बहुजन हिताय बहुजन सुखाय असे ब्रीदवाक्य असलेल्या एस टी महामंडळाच्या नारायणगाव बसस्थानकाची सध्या दुर्दशा पाहायला मिळते. एक वर्षापूर्वी बसस्थानकाच्या परिसरामध्ये डांबरीकरण करण्यात आले होते, परंतु हे डांबरीकरण आता मोठ्या प्रमाणात उखडलेले आहे. काही ठिकाणी खड्डे पडल्यामुळे ह्या खड्ड्यात पाणी साचते आणि त्याची दुर्गंधी देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर धुळीचा प्रादुर्भाव देखील प्रवाशांना सहन करावा लागतो आहे. एस टी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत दखल घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर बसस्थानकाच्या आवारामध्ये खाजगी वाहनं देखील अधिक प्रमाणामध्ये पार्किंग केली जातात. एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी त्याचबरोबर पोलीस प्रशासन याबाबत दखल घेईल अशी अपेक्षा आहे. एस टी बसस्थानकाच्या आवारातून बाहेर पडताना किंवा आतमध्ये येताना ह्या खाजगी वाहनामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वारंवार देखील याबाबतच्या सूचना होतात, परंतु ना एस टी महामंडळाचे अधिकारी लक्ष देत ना पोलीस यंत्रणा याबाबत काही उपाययोजना करत. या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांना मात्र याचा नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. बसस्थानकाच्या आवारामध्ये अनेक मद्यपी असल्यामुळे प्रवाशांना देखील त्याचा मनस्ताप होतो आहे. बसस्थानकाच्या दर्शनी भागामध्ये रात्रीच्या वेळेला काही मद्यपी त्याचबरोबर मजूर मंडळी झोपलेले असतात. त्यात काही मद्यपी असू शकतात, त्याचबरोबर त्यामध्ये काही भुरटे चोर देखील असू शकतात. त्यामुळे त्यांच्याकडून प्रवाशांची पाकिटमारी किंवा लुटमार देखील होऊ शकते. याबाबत एस टी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य दखल घेऊन उपाययोजना करणं गरजेचं आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
कारण काय होतं, तसं सरकार काही करत नाही. आता ह्या सगळ्या मोजण्या बिजण्यांचं सगळं मॅनेज होतं, मॅनेज. आता सगळं अवघड कार्यक्रम आहे, अवघड.
हो, आज त्या रांगोळीचा फोटो घ्या ना. तो आज रांगोळी काढली, तिचा फोटो घ्या.
काय काय
आज रांगोळी ना, तिचा फोटो घ्या.
हो हो.
सर नमस्कार, आपण आज नारायणगाव बस स्थानकाला भेट दिल्याबद्दल आभार. नारायणगाव बस स्थानकाच्या आवारामध्ये खाजगी वाहने सर मोठ्या प्रमाणात पार्क होत आहेत, बसचा एखादा अपघात होण्याची शक्यता आहे.
याबाबत आम्ही नारायणगाव पोलीस निरीक्षकांना भेटणार आहोत. त्याचप्रमाणे माननीय एस पी साहेबांना देखील हे निवेदन देणार आहोत. विभागीय पातळीकडनं आम्ही पत्रव्यवहार आमचा चालूच असतो याबाबत.
सर, बस स्थानकाच्या बाहेर खाजगी प्रवाशांच्या गाड्या पण सुरू असतात अगदी दोनशे मीटरच्या आतमध्ये.
याबाबत देखील नो पार्किंग झोनची अंमलबजावणीसाठी आम्ही पोलीस स्टेशनची वारंवार पत्रव्यवहार करत असतो आणि त्यांना प्रभावीपणे कसं राबवता येईल यासाठी आमचा प्रयत्न राहील.
आणि सर, बस स्थानकामध्ये प्रचंड खड्डे आहेत, धूळ आहे, प्रवाशांना खूप मनस्ताप होतो.
याबाबत आपलं डांबरीकरणाचा पण काँक्रिटीकरणाचा पण प्रस्ताव मंजूर झालेला आहे, ते लवकरात काम होईल.
बस स्थानकाच्या दर्शनी भागामध्ये रात्रीच्या वेळेला मजूर, मद्यपी झोपलेले असतात, त्याच्यामध्ये प्रवाशांना मनस्ताप होऊ शकतो, पाकिटमार होऊ शकते. सर, कारवाई काही होईल का?
नाही, या संदर्भात देखील पोलिसांचीच आम्हाला मदत घेत असतो आम्ही, त्यांना वारंवार सांगत असतो. पोलीस चौकीचं पण आपलं नियोजन केलेलंच आहे आणि चोवीस तास कसा पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित राहील याबाबत देखील निवेदन आम्ही दिलेलं आहे. आणि जे कर्म हे जे भिकारी वगैरे जे बसलेले असतात, मद्यपी बसले असतात, वाहतूक नियंत्रक हे वारंवार प्रत्येक ठिकाणी चक्कर मारून त्यांना उठवण्याचा प्रयत्न करणं करत असतातच.
सर, प्रवाशांना तुम्ही काय आवाहन कराल?
शहात्तराव्या वर्धापन दिनाच्या सर्व प्रवाशांना हार्दिक शुभेच्छा. राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधनं सर्व प्रवाशांनी प्रवास करून जास्तीत जास्त एस टीला फायदा कसा होईल याकडे लक्ष द्यावे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.